मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 51. आता पुढे. 3 महिने झाले तसे वैभव त्याच्या ऑफिसचे कामे आता लॅपटॉपवर करू लागला. हॉस्पिटलमध्ये तो पारवीजवळ बसून त्याची कामे करत एकीकडे तिच्यासोबत बोलत राहायचा. असे 6 महिने उलटले. वैभवची आई बाळाला घरी घेऊन जाण्यासाठी हट्ट करू लागली. वैभवने सर्वांना सांगून बाळाला त्याच्या घरी सोपवले. वैभवची आई बाळाची काळजी घेऊ लागली. त्याला सर्व प्रेमाने प्रिन्स म्हणायचे. तो अगदी प्रिन्सच होता. तिथे सर्व त्याच्या मागे असायचे. सोबत मदतीला सिंधू आणि रिया होत्याच. त्यांच्याही परीक्षा होऊन सुट्ट्या लागल्या होत्या. शिवाय अजूनही बरीच मंडळी होती. सिंधूचे लग्न पुढे ढकलले होते. सर्व काही नेहमीप्रमाणे सुरू होते. फक्त वैभवचं आयुष्य सोडले तर. मध्ये थोडा वेळ काढून तो बाळाला पाहायला येत असे. अशातच एका दिवशी सोनल आणि तिचे आई-बाबा बाळाला बघायला घरी आले होते. त्यावेळी वैभव घरात नव्हता. बाळ तर मस्तच झाले आहे. किती गोड आहे, मामी म्हणाली. हो, अगदी पारवीवर गेलं आहे, वैभवच्या आई म्हणाल्या. मामा गप्पच होते. सोनलचं लग्न दुसऱ्यांदा मोडले होते. त्यांचं तणाव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. सोनल पण आली होती. ती आणि बाळाला प्रेमाने घेत म्हणाली, गोरंपान असले तरी पण चेहरा अगदी वैभवसारखा आहे. असे म्हणत ती बाळाला खेळण्यासाठी घेऊन गेली. ती गेली तसे मामी म्हणजेच सोनलची आई वैभवच्या आईला म्हणाल्या, पारवीला आता कसे वाटत आहे? तब्येतीत काही सुधारणा झाली का? 6 महिने झाले असतील ना? काय बोलू आता, काहीच समजत नाहीये. अजिबात काही सुधारणा नाही. वैभव आता जास्त वेळ तिकडेच असतो. बाळाला बघण्यासाठी एक दिवसाआड येतो, मग पुन्हा जातो. खूपच वाईट अवस्था झाली आहे त्यांची. ना धड इथे थांबू शकतो ना तिकडे. दुसरं काही नाही, ना बाळ घरी आहे ना आईजवळ आहे. बाप पोराकडे पाहून मन तुटते माझे. वैभवची आई त्याच्या काळजीत बुडलेली होती. हेच मी बोलत होती त्या दिवशी सोनलच्या बाबांना की लहान बाळ कसे राहत असेल आई-बाबाशिवाय. बरं, डॉक्टर काय म्हणाले? किती दिवस लागतील? मामी म्हणाल्या, ते तर म्हणतात शुद्धीत येण्याचे चान्स कमी आहेत. तसे वैभवची आई उठून किचनमध्ये गेली. तिच्या डोळ्यातले अश्रू काही त्यांच्यापासून लपले नाही. त्या गेल्या तशा सोनलच्या आई त्यांच्या पाठोपाठ गेल्या. नका काळजी करू, होईल सर्व ठीक. त्या त्या त्यांना समजावत म्हणाल्या. थोड्या वेळाने जेवणे झाली. बाळ सोनलकडे छान खेळत होते. त्याला भूक लागली तसे ते रडू लागले. वैभवच्या आईने त्याला बाटलीत दूध भरले तसे सोनल म्हणाली, द्या मी त्याला दूध पाजते. तुम्ही दोघी जेवून घ्या आता. असे म्हणत ती त्याला घेऊन गेली. आमच्या सोनलला लहान मुले खूप आवडतात. तुम्हाला तर माहीतच आहे सर्व. पण तिचं एकदाचं कुठे लग्न झाले असते तर आमची काळजी मिटली असती. सोनलची आई म्हणाली. तुम्ही तिची का एवढी चिंता करत असता? जेव्हा होणार असेल तेव्हा होईल की, आणि चांगलेच होईल बघा. वैभवची आई म्हणाली. व्हायचं तर चांगलेच होत असते ताई, पण त्याची वाट पाहणे खूप कठीण असते. तुम्हीच बघा, पारवी कधी ठीक होईल याची वाट पाहत. ती ठीक होईल हे माहीत आहे, पण वाट पाहणे किती अवघड आहे ना? त्या उदास होत म्हणाल्या. हो, पण काय करणार, नशिबापुढे कुणाचं चालतं का? त्यांना अजूनही अश्रू आवरले नव्हते. त्यांचे बोलणे सिंधूची आई दारात उभी राहून ऐकत होती. ती किचनमध्ये येत बोलू लागली. एक गोष्ट बोलू? नाही म्हणजे तुम्हा दोघींमध्ये मी बोलायला नको असे, पण माझ्या मनात आले म्हणून बोलते. राग नका मानू. सिंधूची आई येत हळूच म्हणाली. बोला ना ताई. म्हणजे मला वाटते की आपण जर सोनल आणि वैभवचं लग्न केलं तर? नाही म्हणजे सोनलला तर आधीपासूनच वैभव आवडतो आणि वैभव बाळासाठी वेळ देऊ शकत नाही. अशात त्या एवढ्या जीवाला आई तर पाहिजेच ना? सिंधूची आई म्हणाली तसे दोघी एकमेकींकडे पाहू लागल्या. हे काय बोलत आहात ताई तुम्ही? पारवी अजून जिवंत आहे. अशात तुम्ही वैभवच्या दुसऱ्या लग्नाचा विषय कसे काय काढू शकता? वैभवची आई चिडून म्हणाली. समज तसे केलंच आणि पारवी थोड्या दिवसांनी बरी झाली तर मग सोनलचं काय? तिचं आयुष्य बरबाद होईल त्याचं काय? मामीही म्हणाल्या. ते सगळं ठीक आहे, पण किती दिवस असे वाट पाहणार? बाळ बघता बघता 6 महिन्याचं झाले. अजून किती मोठे झाल्यावर त्याला आईचं प्रेम मिळेल? आणि वैभवचं काय? त्याला आज ना उद्या कामावर जावे लागेल. बाळाला किती वेळ देऊ शकतो तो? अवघड आहे सगळं. त्यामुळे आत्ताच मनाची तयारी करायला हवी. पारवी ठीक झाली तरी चांगलेच आहे. ती उलट सोनलचे आभारच मानेल. तिच्या मुलाला असा बिनआईचा वाढताना पाहून तिलाही वाईट वाटतच असेल ना? मग नंतर दोघी राहतील की जावा बहिणीसारख्या. आपल्या गावाकडे कितीतरी अशा सवती एकत्र राहतात. सिंधूची आई हळूहळू दोघींचे कान भरत होती. दोघी पण परिस्थितीहून पोळून निघाल्या होत्या. तिचं बोलणं ऐकून त्यांनाही आशा वाटत होती. जर का फक्त एका बाजूने विचार केला तर सगळं काही सोपं होईल.
असे त्यांना वाटू लागले. पारवी पुन्हा ठीक होईल या आशेवर जगत राहिलो तर कुठेतरी आपण वैभवचं आणि बाळाचं आयुष्य असेच बरबाद होताना पाहत बसू. पण प्रश्न हा आहे, वैभवसमोर कोण बोलेल? तो तर जीवच घेईल त्या माणसाचा. आई म्हणाली. हो ते तर आहे. सोनललाही पुन्हा दुखवायचं नाहीये मला. मामी म्हणाल्या. पण वैभवला या नात्याची जास्त गरज आहे ताई. एका जीवासाठी दोन जीवांचा खेळ नका करू. सिंधूची आई म्हणाली. तुम्ही काहीही म्हणा ताई, वैभवसमोर हा विषय काढायची कुणाचीच हिंमत नाही तर हे लग्न होणे किती कठीण असेल विचार करा. असे म्हणत त्यांनी तो विषय तिथेच संपवला. एकीकडे सोनल चोरून त्यांचे बोलणे ऐकत होती. बाळाने तिचे केस ओढायला सुरुवात केली. किती आगाऊ आहे हा, एकदम मम्मीवर गेला आहे. आणि त्या काय म्हणत आहेत, मी आणि याची मम्मी. हं. पारवीच्या पोराला मी नाही सांभाळणार. हां पण तिच्या नवऱ्याला सांभाळू शकते. असे म्हणत ती हसली. पाहुणे निघण्याच्या तयारीत होते की वैभव घरी आला. अरे हा काय आला वैभव, कसा आहेस? मामा म्हणाले. मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात मामा? वैभव त्यांना पुन्हा हसून म्हणाला. ठीक आहे. पारवीची तब्येत कशी आहे? त्यांनी तो आत आला तसे विचारले. पारवी पण एकदम मस्त आहे. तो बूट काढत म्हणाला. तुम्ही बसा थोडावेळ, मी फ्रेश होऊन आलोच. असे म्हणत तो त्याच्या खोलीच्या दिशेने निघून गेला. तो गेला तसे सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. पारवी ठीक नव्हती हे सर्वांना माहीत आहे, पण तरीही वैभव पारवी म्हणायचा की ती एकदम मस्त आहे. ही गोष्ट खूपच त्रासदायक होती. आता किचनमध्ये आई होती. तिला पाहून त्यांनी विचारले, आई प्रिन्स कुठे आहे? त्यांनी इकडे तिकडे पाहत विचारले. अरे आलास का? तो तिकडे मागच्या अंगणात आहे पोरींकडे. बोलवू का त्याला? आई हसत म्हणाली. नको, मी आधी फ्रेश होऊन येतो मग त्याला घेईन. असे म्हणत तो त्याच्या खोलीत गेला. थोड्या वेळाने तो आंघोळ करून त्याच्या खोलीत आला तेव्हा सोनल बाळाला घेऊन बेडवर बसली होती. त्याने फक्त पॅन्ट घातली होती आणि टॉवेलने केस पुसत आला होता. तिला पाहून तो एकदम दचकला. ही आता इथे काय करतेय? ती त्याला पाहून हसली, पण बाळ त्याला पाहून रडून घ्यायला सांगू लागले. याला तुमच्याकडे यायचं आहे वाटतं. सोनल म्हणाली. एक मिनिट. तसे त्याने पटकन एक शर्ट शोधून घातला आणि बाळाला घेतले. कसा आहेस फायटर? तो बाळाच्या हातावर टाळी देत म्हणाला. फायटर का म्हणत आहेस, प्रिन्स नाव आहे ना त्याचं? सोनल म्हणाली. हो, पण तो एक फायटर आहे. इतक्या कठीण परिस्थितीतून जाणे सोपे नाही. वैभव त्याला मुके घेत म्हणाला. काय कठीण? घरातले सर्व त्याच्याच मागे असतात बघ. सोनल म्हणाली. हो, पण शेवटी आई ती आईच असते ना. तिची कमी कुणीही भरून काढू शकत नाही. वैभव म्हणाला. ते तर आहे.
आता पारवी कशी आहे? सोनल म्हणाली. मस्त आहे. थांब, मी याच्यासाठी एक खेळणे आणले आहे. त्याने बॅगमधून ते खेळणे काढले आणि तो बाळाला दाखवत बेडवर बसला आणि त्याच्याशी खेळू लागला. सोनल त्याच्याकडे पाहत होती. बाप झाल्यावर तर हा अजूनच डॅशिंग दिसतोय. किती छान खेळतोय बाळाशी आणि अशा परिस्थितीत पण किती नॉर्मल आहे हा. म्हणून तर मला तू आवडत होतास वैभव. जर का खरंच आपले लग्न झाले तर किती बरं होईल. पारवी कोमात जाण्यापेक्षा डायरेक्ट वर गेली असती तर किती सोपे झाले असते सगळं. पण तिने ठरवलेच आहे मला सुखाने जगू द्यायचे नाही. वैभवची आई वैभवला चहासाठी बोलवायला गेली असताना तिने सोनल आणि त्याला बाळाशी खेळताना पाहिले आणि सिंधूची आई म्हणाली ते तिच्या डोक्यात फिरू लागले. सोनल आणि वैभवचं लग्न वेळ जाण्याआधी करून टाका. सोनलशिवाय वैभवच्या मुलाला दुसरं कुणी आईसारखी माया करू शकणार नाही, कारण तिचं आधीपासून वैभववर प्रेम आहे. ते सर्व तिला आठवू लागले. आई काय गं, आत ये ना. वैभव म्हणाला. त्याच्या ध्यानीमनी काहीच नव्हते की या बायकांच्या डोक्यात काय शिजत आहे ते. चहा घ्यायला चल, मामा वाट पाहत आहेत. हां. सोनल, याला नीट पकड, मी आलोच. असे म्हणत तो बाळाला तिच्याकडे देत निघून गेला. वैभवची आई सोनलकडे पाहून हसली. बाहेर वैभव आणि मामा गप्पा मारू लागले. थोड्या वेळाने ते गेले. दिव्या आज मी. असेच दिवसामागून काही दिवस गेले. महिने उलटले. बाळ आता 6 महिन्याचे झाले होते. वैभवलाही आता ऑफिसला जाणे गरजेचे होते, कारण त्यापेक्षा जास्त सुट्टी मिळू शकणार नव्हती. पारवीला आता जयने त्याच्या घरीच एक स्पेशल रूम बनवली आणि तिथेच तिच्याशी 2 नर्स ठेवल्या. शिवाय नमू आणि दिव्या होत्याच तिची देखभाल करण्यासाठी. त्यामुळे वैभवची थोडी काळजी मिटली. तो पुन्हा कामावर रुजू झाला. रेग्युलर कामवर जाऊ लागला. पण आता पहिल्यासारखा जोश त्याच्यात राहिला नव्हता. उत्साह वाटत नव्हता. तो जसा वेळ मिळेल तसा पारवीला भेटायला जात असे. तर सोनलचं येणेजाणे वाढले होते. त्यात वैभवचं पण कामानिमित्त आता घरी असायचा. त्यामुळे तिला चांगली संधी मिळाली होती. लगीनसराई सुरू झाली तसे सिंधूच्या आईने सिंधूच्या लग्नाची घाई करायला घेतली होती. पारवीमुळे सिंधूचे लग्न रखडले होते. ती बरी झाल्यावर हे लग्न जोरात करू असे वैभव म्हणाला होता. पण आता 7 महिने होऊनसुद्धा पारवी बरी झाली नव्हती. म्हणून त्याने वैभवला सांगून सिंधूचे लग्न लवकर करून टाकायचं असे सांगितले. वैभवने काहीच ऑब्जेक्शन घेतले नाही. लग्नासाठी संमती देऊन टाकली. त्यालाही तिचं लग्न लवकरात लवकर व्हावे असे वाटत होते. लग्नाची तारीख काढण्यात आली. सर्व आता त्यांच्या आयुष्यात शांततेत जगत होते. सोनल मदतीसाठी इथेच येऊन राहिली होती.
तिचं तिथे असणे हळूहळू वैभवला नकोसे वाटू लागले होते. ती सतत बाळाच्या बहाणे खोलीत ये-जा करू लागली होती. जणू काही ही त्या दोघांची खोली आहे अशाप्रकारे तिचे वागणे सुरू होत होते. पण वैभव तिच्याशी वाद घालणे टाळू पाहत होता. कारण ती आपली मदत करत आहे. उलट तिला दुखवायचं हे त्यांना योग्य वाटत नव्हते. एक दिवस वैभव खोलीत बसून त्याच्या ऑफिसचे काम करत होता. 2 वाजून गेले होते की आई खोलीत आली. झोपला नाहीस अजून? 2 वाजून गेले. आराम कर थोडा. आई काळजीने म्हणाली. थोडे काम आहे. उद्या पारवीला भेटायला जायचं आहे. त्यामुळे आजच करून टाकतो. वैभव जांभा देत म्हणाला. वैभव, मी काय म्हणत होती? आई म्हणाली. हो बोल ना आई. तो म्हणाला. तू रागावणार तर नाही ना? माझ्या मनात बरेच दिवस झाले एक गोष्ट येत आहे. कसे सांगू कळत नाही. आई घाबरतच म्हणाली. तिला सोनलबद्दल विचारायचं होतं. बोल ना लवकर, कशाला इतका विचार करतेस? वैभव म्हणाला. मला असे वाटतं की. आई पुढे काही बोलणार तोच बाळाचा रडण्याचा आवाज येऊ लागला. प्रिन्स उठला वाटतं. आई जाणार तोच सोनल आत आली. आई, तुम्ही याला घ्या, मी दूध गरम करून आणते. आईने मान हलवली. वैभव लॅपटॉप बाजूला ठेवत त्याच्या सोबत खेळू लागला. सोनल किती काळजी घेते ना बाळाची. आई म्हणाली. हो ना. तू काहीतरी सांगणार होतीस ना आई? मी हेच सांगणार होती की मला काही दिवसांपासून असे वाटत आहे की तू आता दुसरं लग्न करावे. स्वतःसाठी नाही तर बाळासाठी. बाळाला त्याच्या हक्काची आई मिळायला हवी आणि मला वाटतं त्याची योग्य काळजी होईल. आईच्या मनात तसे मौका बघून बोलून आईने मनातले तसे मौका बघून बोलून गेल्या. पण ते ऐकून वैभव मात्र रागाने उफाळला. आई, हे काय बोलत आहेस तू? बरोबर तेच तर बोलत आहे. काय चुकीचे आहे त्यात सांग जरा? आई म्हणाल्या. सर्वच चुकीचं आहे. पारवी अजून जिवंत आहे हे विसरलीस का? ती लवकरच बरी होईल मला विश्वास आहे. वैभव ठामपणे म्हणाला. आणि ती कधी बरी झाली नाही तर काय करशील? आई म्हणाली. तुला बाळाला सांभाळणं होत नाही तर मी त्याला तिकडे पारवीच्या घरी घेऊन जातो. उगाच फालतू विचार नको. तो त्याचा राग कंट्रोल करत म्हणाला. अरे तसे नाही वैभव. आता तो लहान आहे. मोठा झाल्यावर आईबद्दल विचारले तर काय सांगशील तू? त्याला तेव्हा काय उत्तर द्यायचे ते मी बघून घेईन. पण मला सांग, आज जर पारवी आहे त्या अवस्थेत मी असतो तरी तू पारवीला हाच सल्ला दिला असता का? वैभव म्हणाला तसे आई गप्प झाली. सोनल दूध घेऊन आली तसे तो बाळाला आईकडे देत. एक दिवस दिव्या जय श्रद्धाला घेऊन प्रिन्सला बघायला येणार होते. वैभव ते येणार म्हणून घरी लवकर येणार होता. पण ते आले तरी ही त्यांचा अजून पत्ता नव्हता. त्यांनी येऊन चहा-पाणी घेतले. सर्वांनी त्यांचा अगदी मनापासून पाहुणचार करण्यात घेतला होता.
श्रद्धा आता 1.5-1.75 वर्षांची होती आणि प्रिन्स 9 महिन्यांचा. गोड आणि गोडस होता. श्रद्धाला तो खूप आवडायचा. ती सारखीच त्याला मुक्के देत होती आणि त्याला तिच्या मांडीवर बसण्यासाठी हट्ट करत होती. अगं श्रद्धा बेटा, तुला घेता नाही येणार त्याला, पाडशील. दिव्याने तिला समजवले पण ती रडू लागली. रिया तिला दुकानात घेऊन गेली. खूपच हट्टी झाली आहे आता, अजिबात ऐकत नाही. दिव्या हसत वैभवच्या आईला म्हणाली. ते चालायचंच, लहानच आहे अजून, खूपच गोड आहे. आई हसत म्हणाल्या. थोडा वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या. वैभवच्या आईच्या मनात एक वेगळाच विचार सुरू होता. वैभव श्रुतीसोबत लग्नाला तयार होत नव्हता म्हणून त्याच्या आईने विचार केला की दिव्या आणि जयशी याबाबत बोलली तर काहीतरी उपाय होऊ शकतो. नाहीतर सोनल जयच्या नात्यातली होती, त्यामुळे तो या लग्नाला नाही म्हणणार नाही हे त्यांना माहीत होते. मला फक्त दिव्याला कसे बसे हे सांगावे लागेल असे ठरवून वैभवच्या आई तिला खोलीत घेऊन गेल्या आणि तिच्याशी बोलताना त्या विषय कसा वाढावा याचा विचार करू लागल्या. प्रिन्स आता खूप मोठा झाला आहे, तब्येत पण छान आहे. तुम्ही खूप छान काळजी घेता त्याची. दिव्या त्याला गोंजरत म्हणाली. हो, पण शेवटी बिना आईचा पोर. तुम्ही किती काळजी घेतली तरी तो येतो तो आईबद्दलच विचारत असतो. गावात सगळीकडे तीच चर्चा आहे बघा. आई म्हणाल्या. ते तर आहेच, आई तर पाहिजेच. दिव्या नाराज होत म्हणाली. दिव्या, तुला काय वाटतं, पारवी कधी बरी होईल? बाळाला योग्य वयात तिचे प्रेम मिळेल का? आई गंभीर होत म्हणाल्या. हो आई, पारवी लवकर बरी होईल. तुम्ही नका काळजी करू. तिच्या तब्येतीत सुधारणा होऊ शकते, डॉक्टर म्हणत होते. काव्या खोटंच म्हणाली त्यांना धीर देण्यासाठी, कारण तिला त्यांना दुखवायचे नव्हते. पण कधी? वैभवची अवस्था पाहतेस ना तू? याला ना धड मुलाला वेळ देता येतो ना धड कामात लक्ष लागतं. पारवी बरी नाही झाली तर त्याला वेड लागेल अशी भीती वाटते मला. आई म्हणाल्या. आई, तुम्ही नका काळजी करू, सगळं ठीक होईल. दिव्या म्हणाली. सगळे असेच बोलतात लेकी, पण तूच सांग, हे सर्व डोळ्यादेखत सुरू असताना माणूस कसा शांत राहू शकतो? नाही पाहवत आता. 9 महिने झाले. मला वैभवचे हाल नाही पाहत आता. ना धड जेवतो ना झोपतो. दिवसभर कामात असतो. कुणाशी मनातले दुःख बोलतही नाही. आपल्यात आत सगळं सहन करतो. मला नाही पाहवत त्याचे हे हाल. शेवटी मी पण एक आईच आहे ना? बोलता बोलता त्यांना भरून आले. दिव्या त्यांच्या जवळ सरकून त्यांच्या पाठीवर हात ठेवत म्हणाली. आई, शांत व्हा. वैभवसाठी मला पण वाईट वाटतं, पण तरीही काय करू शकतो तुम्हीच सांगा. ती कळवळून म्हणाली.
मला वाटतं वैभवला दुसरे लग्न करावे, जेणेकरून प्रिन्स आणि वैभवच्या आयुष्यातील खळगी भरून निघेल. दोघांनाही प्रेमाची आणि मायेची गरज आहे. बाई एकटी संसार करू शकते पण पुरुष नाही करू शकत, हेच सत्य आहे. आई गंभीर स्वरात म्हणाल्या. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि तुम्हाला कथा आवडत असेल तर जरूर जरूर तुम्ही निखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद मंडळी.